नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मुलांनो, आपल्याला सराव संच 2.3 मध्ये समांतर रेषा काढायचा, दिलेल्या रेषेला समांतर रेषा दुसरी कशी काढायची आणि या दिलेल्या रेषेवर लंब कसा काढायचा हा भाग आपल्याला सराव संच 2.3 मध्ये शिकायचा आहे. व दोन लंब रेषा काढून, दोन लंब काढून त्या दोन लंब रेषांच्या आधारे या रेषेला आपल्याला समांतर रेषा काढायची आहे. प्रश्न पहिल्यामध्ये काय सांगितलं, रेषा एल काढा, त्या रेषेबाहेर बिंदू ए घ्या, बिंदू ए मधून जाणारी आणि रेषा एल ला समांतर असणारी रेषा काढा. तर आपण या ठिकाणी रेषा एल काढलेली आहे, हिला नाव देऊयात आपण रेषा एल. आता रेषा एल मधून काय करायचं सांगितलं, त्या रेषेबाहेर बिंदू ए घ्या म्हणते. मग या रेषेबाहेर बिंदू ए कुठेही एक बिंदू घ्यायचा अशा प्रकारे आणि याला नाव द्यायचं बिंदू ए. हे झाला बिंदू ए झाला. मग आता काय करायचं, या बिंदू ए मधून जाणारी आणि रेषा एल ला समांतर असणारी रेषा काढायची आहे. मग ए बिंदू घ्यायचा आणि या ए बिंदू मधून या रेषा एल वर काय करायचं बेटा, पहिल्यांदा लंब काढायचा. लंब कसा काढायचा असते, तर सरळ उभी रेषा काढायची असते. थोडी ही रेषा अशी तिरकस कसली असली नाही पाहिजे, तर सरळ उभी असली पाहिजे. मग सरळ आपण असं उभी रेषा आपण या ठिकाणी घ्यायची आहे व अशा प्रकारे लंब काढायचा आहे बेटा याला. अशा प्रकारे लंब काढायचा आणि या लंबला या ठिकाणी ज्या ठिकाणी हा लंब छेदला त्या बिंदूला आपण नाव देऊयात यम. मग आता हा काय झाला, AM तयार झाला. मग AM तयार झाला तर काय करायचं, इथं एक बिंदू अजून एक घ्यायचा वेगळा आणि या बिंदूला नाव द्यायचं एन बिंदू नाव द्यायचं बेटा. आणि या एन बिंदूवरून वर अजून एक लंब काढायचा. पहिला जसा लंब काढला होता तसाच लंब काढायचा मुलांनो. एक काळजी घ्यायची, हे जेवढं AM चं अंतर होतं बेटा, हे अंतर होतं समजा आपल्या स्केलनुसार 20 सेंटीमीटर अंतर आहे, तुमच्या स्केलनुसार तुम्ही 4 सेंटीमीटर 5 सेंटीमीटर काढा, हे ए बिंदू असेल तर तेवढ्याच अंतरावर इकडं बी बिंदू घ्यायचा आणि नंतर काय करायचं, याला नाव द्यायचं बी आणि ह्या दोन बिंदूंना परत काय करायचं, जोडून घ्यायचं मुलांनो.
अशा प्रकारे ही रेषा एम जी आहे ही याला एम किंवा या रेषेला नाव देऊयात MNAP, P नाव देऊयात. मग रेषा पी व रेषा एल या दोन रेषा कशा आहेत? परस्परांना समांतर रेषा आहेत. काय केलं आपण, ह्या रेषेवर ए बिंदू घेतला आणि या ए बिंदू कसा घेतला, एम बिंदूवर लंब काढून ए बिंदू घेतलेला आहे. मग ए बिंदू घेऊन या ए बिंदू पासून रेषा एल वर लंब काढला, मग नंतर एन बिंदूवरून दुसरा लंब काढला, दुसरा लंब काढला आणि या दुसऱ्या लंबाचं अंतर किती घेतलं, याचं जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर आपण एन बी चं घेतलं व अशा प्रकारे आपण या ठिकाणी रेषा एल ला समांतर असणारी रेषा पी किंवा रेषा ए बी या ठिकाणी काढलेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर दुसऱ्या उदाहरणामध्ये सुद्धा तसंच करायचं, रेषा एल काढा, रेषा एल काढली या ठिकाणी, मग त्या रेषेबाहेर बिंदू टी घ्या, परत पहिल्यासारखाच इथं बिंदू टी घ्यायचा, याला नाव द्यायचं बिंदू टी आणि या टी बिंदूवरून काय करायचं, लंब काढायचा. हे बघा बेटा, टी बिंदूवरून लंब काढायचा, सरळ उभी रेषा असली पाहिजे, थोडासा सुद्धा त्या रेषेमध्ये कोणत्याही प्रकारे वाक असला नाही पाहिजे, म्हणजे जेणेकरून लंब म्हणजेच 90 अंशाचा कोन या ठिकाणी तयार होईल बेटा. याला म्हणतात 90 अंशाचा कोन. हे लंब दाखवण्यासाठी आपण इथं असं खूण सुद्धा करू शकता, हे लंब आहे, हे लंब आहे, म्हणजेच या ठिकाणी 90 अंशाचा कोन तयार होतो. मग ह्या बिंदूवर रेषेबाहेर टी बिंदू घ्या म्हणते, इथं परत नाव देऊयात आपण पी नाव देऊयात वाटल्यास. आणि हे जे अंतर आहे बेटा, एवढं अंतर किती अंतर आहे याच्यामध्ये, या स्केलमध्ये 20 पासून ते 42 पर्यंत म्हणजे जवळपास 22 सेंटीमीटरचं अंतर आहे. तेवढंच अंतर या इथं पी बिंदू घ्यायचा आणि क्यू बिंदू घ्यायचा आणि क्यू बिंदू पासून 22 सेंटीमीटरचा लंब काढायचा. 22 सेंटीमीटरचा असा आपल्याला लंब काढायचा आहे आणि ह्या बिंदूला नाव द्यायचं आहे आर नाव देऊयात. आणि नंतर या दोन बिंदूंना आपण दोन बिंदूंना समाविष्ट करणारी एक रेषा काढायची आहे. आणि या रेषेला नाव देऊयात रेषा एस नाव देऊयात. अशा प्रकारे आपण ह्या दोन रेषा एल ला रेषा पी व या रेषा एल ला रेषा एस या ठिकाणी समांतर रेषा काढलेल्या आहे. सोपा भाग आहे. काय करायचं, आपल्याला कोणताही एक बाहेर टी बिंदू घ्या म्हणलं, या टी बिंदू पासून आपण लंब काढला आणि हा लंब काढल्यानंतर दुसरा एक बिंदू स्थापित करून या बिंदूवरून दुसरा लंब काढला. फक्त एवढं घ्यायचं की याचं माप जेवढं आहे या लंबचं या लंबाच्या मापा एवढंच इकडलं माप घ्यायचं आणि इकडे एक बिंदूचा दुसरा बिंदू घ्यायचा, त्या बिंदूला आपण नाव दिलं आर. म्हणजेच जेणेकरून टीपी बरोबर आहे RQ असलं पाहिजे, AM बरोबर आहे BN असलं पाहिजे. मग ह्या दोन लंबांचं माप सारखं असलं की ह्या दोन रेषा कशा असतील, मग ह्या समांतर रेषा असतील बेटा, हे समजून घ्या. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी समांतर रेषा काढलेल्या आहेत. प्रश्न पहिला व दुसरा सोडवलेला आहे. लगेच आपण प्रश्न तिसरा सोडवूया बेटा.
करा बरं.
तर बेटा या ठिकाणी तिसरा प्रश्न आहे, रेषा एम आणि त्या रेषेला 4 सेमी अंतरावर समांतर असणारी रेषा एन काढा. तर रेषा एम आपण या ठिकाणी काढलेली आहे, या रेषेला 4 सेंटीमीटर अंतरावर समांतर असणारी रेषा काढायची आहे बेटा. काय करायचं मग या ठिकाणी आपल्याला बिंदू ए व बिंदू बी दोन बिंदू या रेषेवर घ्यायचे. बिंदू ए घेतला आणि इथं घेतला बिंदू बी. मग या ए बिंदू पासून काय करायचं, ए बिंदूवर आपण काय करायचा, लंब काढायचा बेटा. लंब काढण्यासाठी ही अशी उभी सरळ स्केल ठेवायची किंवा कोनमापकाचा वापर करून आपण 90 अंशाच्या ठिकाणी खून करून सुद्धा आपण लंब काढू शकता. कशाही प्रकारे आपण लंब काढू शकता, स्केलच्या सहाय्याने काढू शकता आणि कोनमापकाच्या सहाय्याने काढला तर आपला परफेक्ट लंब निघतो यापेक्षाही सुद्धा. मग आपण अशा प्रकारे एक लंब काढला बेटा. मग हे लंब या ठिकाणी लंब रेषा काढली आणि याला आपण लंब आहे दाखवण्यासाठी अशी खून काढली, म्हणजे याचं माप किती असते बेटा, 90 अंश असते. तशाच प्रकारचा लंब आपण बी या बिंदूपासून सुद्धा वरच्या बाजूला काढायचा आहे. मग बी या बिंदूपासून सुद्धा लंब काढायचा आणि हा सुद्धा लंब आहे हे दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी अशा प्रकारची खून करू शकतो. मग 4 सेंटीमीटर अंतरावर समांतर असणारी रेषा एन काढा म्हणते. या रेषा एम ला समांतर असणारी 4 सेंटीमीटर वर रेषा काढायची आहे. मग स्केल मध्ये काय करायचं, 4 सेंटीमीटर मापावर काय करायचं, या ठिकाणी 4 सेंटीमीटर मापावर अशी खून करून घ्यायची बेटा. म्हणजेच असा एक बिंदू स्थापित करायचा, या बिंदूला नाव द्यायचं पी नाव द्यायचं आणि तेवढंच अंतर बी बिंदूवर आपली स्केल ठेवून तेवढंच 4 सेंटीमीटर अंतरावर दुसरा बिंदू स्थापित करायचा. या बिंदूला नाव द्यायचं बिंदू क्यू. मग बिंदू पी आणि बिंदू क्यू ह्या दोन्ही रेषांचं, या दोन्ही बिंदूंचं अंतर या रेषेपासून कसं आहे, 4-4 सेंटीमीटरच आहे. मग या दोन बिंदूंना जोडून घ्यायचं, एका रेषेच्या द्वारे जोडून घ्यायचं आणि ही रेषा काय असेल मग रेषा एम ला समांतर रेषा असेल मुलांनो. तर अशा प्रकारे अतिशय सोपा भाग आहे, तुम्हाला सर्वांना निश्चित समजला असेल.
खूप सोपा भाग आहे. ए आणि बी दोन बिंदू तयार केले. ए बिंदू पासून लंब काढला आणि बी बिंदू पासून सुद्धा लंब काढला. मग हे दोन्ही लंब काढल्यानंतर 4 सेंटीमीटर पी बिंदू घेतला आणि इथून 4 सेंटीमीटर क्यू बिंदू घेतला व अशा प्रकारे रेषा एम ला समांतर रेषा एन आपण या ठिकाणी काढलेले आहे. तर अशा प्रकारे आपण सराव संच 2.3 मधले तीनही प्रश्न सोडवले, जे जवळपास सारखेच होते. अगोदरच्या दोन उदाहरणामध्ये आपण तिथं सुद्धा समांतर रेषा काढलेल्या आणि इथं सुद्धा समांतर रेषाच काढलेली आहे. समांतर रेषा काढण्याचे विविध पद्धती आहेत. दोन गुण्यांच्या साहाय्याने सुद्धा आपण समांतर रेषा काढू शकतो, जी कृती आपल्याला पुस्तकामध्ये सांगितलेली आहे. दोन गुण्या घ्यायचे आणि दोन गुण्या परस्परांना चिटकून ठेवल्यानंतर या रेषेपासून समान अंतरावर समजा इथं पी बिंदू असेल तर इथून एक रेषा काढली अशी समांतर या गुण्याच्या साईडवरून, तर अशा प्रकारे ही रेषा आणि ही रेषा दोन्ही रेषा कशा होतील, एकमेकांना समांतर होतील. अशा प्रकारे या दोन्ही पद्धतीने आपण या ठिकाणी समांतर रेषा काढता येतात हे आपण लक्षामध्ये ठेवावं. अशा प्रकारे आपण सराव संच 2.3 सोडवलेला आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये पुढील नवीन प्रकरणासह आपण भेटूयात. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.